चला नमस्कार सर, आज शिंदे अॅग्रो फार्मच्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. संध्याकाळचे जवळजवळ 4:30-5 वाजलेले आहेत. श्रीगोंद्यावरनं रोहन सर आणि विकास सर आपल्याकडे आलेले आहे. श्रीगोंदा जवळजवळ इथून एक 100 किलोमीटरच्या डिस्टन्सला आहे. त्यांनी आपल्याकडे ब्लॅक ऑस्ट्रेलियाची पिल्लं बुक केली होती आणि त्यांचं आग्रहास्तव अंडी आपण विकत नाही, पण त्यांचा आग्रहास्तव आपण त्यांना Brahma जे आपले 6 किलोचा जो कोंबडा होतो, जो बाहेरच्या देशातला गावरान जात आपल्याकडे आहे, त्याचे अंडी आपण त्यांना फक्त त्यांच्या आग्रहास्तव देतोय. त्याच्यानंतर आपल्याकडे टर्कीचे सुद्धा अंडे होते, त्यांच्या आग्रहास्तव आपण त्यांच्याकडे इन्क्युबेटर आहे, त्यांना ते प्रयोग करायचा इन्क्युबेटरमध्ये ठेवून, तर त्यांनी आपल्याकडनं अंडे घेऊन त्याच्यापासून शुभारंभ केला आहे. तर टर्कीचे सुद्धा अंडे आपण त्यांना देतोय, ब्रह्माचे अंडे दिलेत आणि ब्लॅक ऑस्ट्रोलॉपची पिल्लं, म्हणजे ब्लॅक ऑस्ट्रोलॉप म्हणजे सर्वात जास्त अंडे देणारी गावरान कोंबडी, त्याचे पिल्लं ते घेऊन चाललेले आहेत. विकास सर आणि रोहन सर, तुम्हाला आमचा फार्म कसा वाटला, एक दिवसाच्या पिल्लांची क्वालिटी कशी वाटली आणि जे तुम्ही खास ज्याच्यासाठी Brahma आणि टर्कीसाठी तुम्ही अंड्यांसाठी आग्रह केला आहे ते तुम्हाला बघून कसं वाटलं?
एकदम चांगलं वाटलं आम्हाला इथे येऊन. एक नंबर फार्म आहे. तुम्ही बी अवश्य एक वेळेस भेट द्या.
तुम्ही आता ब्रह्माच्या अंडी इन्क्युबेटरमध्ये लावून तुम्हाला त्याचा बिझनेस करायचा आहे.
ब्रह्माची अंडी बिझनेस करायचा.
त्यांची आवड होती की Brahma खूप भारी होता आणि खरं तर श्रीगोंदा म्हणजे माझा आजोळ आहे, त्यामुळे मला एक तो वेगळाच कनेक्ट वाटला, म्हणून आपण ॲक्च्युली अंडे विकत नाही तरी पण आपण अंडे दिले.
भारी.
विकास सर, तुम्ही काय सांगाल, फार्म कसा वाटला तुम्हाला आमचा?
फार्म मला ब्रह्माचे कोंबड्या किंवा कोंबडा असेल एक नंबर.
हां,
आणि मी पुढच्या वेळेस आणखी घेऊन जाणार आहे.
त्यांचं ब्रह्मावर एवढं प्रेम जडलंय की त्यांनी पुढचं बुकिंग सुद्धा आपल्याकडे केलंय. पण ठीक आहे, चला, त्यांना लागलेली सगळी माहिती आपण दिलेली आहे. ब्रह्माचं पिल्लं काढायचे कशी, त्याचं संगोपन कसं करायचं, त्यांना खाद्य काय टाकायचं आहे आणि एका दिवसाचं पण आपण त्यांना सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत, औषधं पाणी कशी करायची आहेत. चला, शुभेच्छा सर तुमच्या दोघांना, छान पद्धतीने करा.